मित्रांनो, सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे YBD academy या मराठी एज्युकेशनल यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, नाबार्ड ऑफिस अटेंडंट या पदासाठी ॲडमिट कार्ड आधीच आलेले आहेत आणि खूप मुलांचा वारंवार एक प्रश्न येत होता की नाबार्ड ऑफिस अटेंडंट या पदासाठी एकूण फॉर्म किती आलेले आहेत, कॅटेगरी वाईज किती फॉर्म आलेले आहेत. तर आपण RTI टाकलेला होता आणि रिप्लाय देखील आलेला आहे. डिटेल्समध्ये आपण आजच्या व्हिडिओमध्ये माहिती बघणार आहोत. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD academy या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. आणि ज्या विद्यार्थ्यांना 100% नोट्स पाहिजे आहे आणि ज्या विद्यार्थ्यांचा एक प्रश्न आहे की माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे तरी देखील मी फॉर्म भरलेला आहे, परीक्षा देऊ की नको, संपूर्ण डिटेल्समध्ये सर्व प्रश्नांची उत्तरे भेटणार आहेत. फक्त व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आणि नाबार्ड ऑफिस अटेंडंटसाठी आपण जो स्पेशल टेलिग्राम ग्रुप बनवलेला आहे नक्की जॉईन करा, लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे. रिव्हिजनसाठी एकदम बेस्ट नोट्स भेटणार आहे एकदम कमी पैशामध्ये, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर सर्वात महत्त्वाचा पॉईंट तुम्हाला सांगू इच्छितो, बघू शकता SC कॅटेगरीसाठी एकूण 43,800 बघू शकता 43,884 फॉर्म आलेले आहेत. ST कॅटेगरीसाठी बघू शकता 16,465 फॉर्म आलेले आहेत. OBC कॅटेगरीसाठी 24,528 फॉर्म आलेले आहेत, एकदम कमी फॉर्म आलेले आहेत OBCला. त्याच्यानंतर EWSला 3,183 फॉर्म आलेले आहेत. त्याच्यानंतर URला, UR या ठिकाणी बघू शकता 19,962 फॉर्म आलेले आहेत. PWD, PWBW या ठिकाणी बघू शकता 6,022 फॉर्म आलेले आहेत आणि एक्स सर्व्हिसमॅन 4,740 फॉर्म आलेले आहेत. आता सर्वात पुढे मेन फंडा जो आहे मी तुम्हाला पुढे सांगणार आहे, एक मिनिट, ठीक आहे, बघू शकता. आता हे सांगितलं फॉर्म किती आलेले आहेत, तर या ठिकाणी बघू शकता टोटल फॉर्म बघू शकता 1,08,000 अशा प्रकारचे हे रिसिव्ड त्यांनी दिलेले आहे. त्यांनी टोटल फॉर्म आणि कॅटेगरी वाईज देखील दिलेले आहेत, परंतु कोणत्या राज्यातून किती फॉर्म आलेले आहेत हे देखील तुम्हाला पुढे मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगणार आहे. त्यांनी माहिती दिलेली नाही परंतु पुढे सांगणार आहे. तर मित्रांनो, सर्वात महत्त्वाचा जो सर्व माहिती तुम्ही समजून घेणे महत्त्वाचे आहे, समजून पूर्ण तुम्हाला समजावून सांगेल, फक्त तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता जर तुम्ही विचार केला बघू शकता SC category एकूण किती, एकूण जागा बघू शकता एकूण 4 जागा आहेत SC कॅटेगरीला आणि एकूण किती अर्ज आलेले आहेत, एकूण किती अर्ज आलेले आहेत बघू शकता. एकूण SC कॅटेगरीला एकूण 4 जागा आहेत, त्याच्यापैकी महाराष्ट्राला 0 जागा आहेत, 0, महाराष्ट्राला कोणत्याही प्रकारची जागा नाही. एकूण अर्ज 43,884 आहे. एका जागेसाठी बघू शकता एका जागेसाठी किती विद्यार्थी पेपर देणार आहेत 10,971, म्हणजे सर्वात हाय लेवलचं सर्वात खूप मोठं कॉम्पिटिशन SC कॅटेगरीमध्ये तुम्हाला बघायला भेटणार आहे. त्याच्यामध्ये आता जर बघितलं ST कॅटेगरीचा जर तुम्ही विचार केला, ST कॅटेगरीला एकूण 16,465 अर्ज आलेले आहेत.
आणि 12 जागा आहेत, त्यापैकी आपल्या महाराष्ट्राला 8 जागा आहेत आणि एका जागेसाठी बघू शकता 1372 मुले या ठिकाणी पेपर देणार आहेत. हे कॉम्पिटिशन खूपच जास्त झाले. 300-400 ज्यावेळेस कॉम्पिटिशन असते ते नॉर्मल असते, परंतु हे कॉम्पिटिशन सर्व कॅटेगरींसाठी सर्वात जास्त आहे. त्याच्यानंतर OBC category जर बघितलं तर बघू शकता 28 जागा आहेत, त्याच्यापैकी 14 जागा आपल्या महाराष्ट्राला आहेत आणि बघू शकता 24,528, बघू शकता 24,528 अर्ज आलेले आहेत आणि एका जागेसाठी बघू शकता 876 मुले पेपर देणार आहेत. त्याच्यानंतर EWSसाठी कमी कॉम्पिटिशन आहे, एकूण 10 जागा आहेत आणि त्याच्यापैकी एक 10 जागा आहेत, त्याच्यापैकी 3 जागा महाराष्ट्राला आहेत आणि बघू शकता एकूण अर्ज किती आलेले आहेत, 3183 अर्ज आलेले आहेत. त्याच्यामध्ये बघू शकता 318 मुले एका जागेसाठी पेपर देणार आहेत. त्याच्यानंतर PW BW बघू शकता 3 जागा आहेत एकूण, सर्व महाराष्ट्राला इथे म्हणजे वाईज दिलं नाही, स्टेट वाईज दिलं नाही, एकूण 3 जागा आहेत. 6022 अर्ज आलेले आहेत आणि बघू शकता 2007 जागांसाठी एवढे कॉम्पिटिशन आहे. आता जर बघितलं तर आता जर ओपनचं जर बघितलं तर एकूण 54 जागा आहेत, 54 जागा आहेत, त्याच्यापैकी महाराष्ट्राला एकूण 10 जागा आहेत आणि एकूण बघू शकता 19,962 अर्ज या ठिकाणी आलेले आहेत आणि बघू शकता 369, बघू शकता फक्त 369 जागांचं कॉम्पिटिशन ओपनला आहे. अदर कॅटेगरीला सर्वात जास्त आहे, सर्वात जास्त या ठिकाणी ST कॅटेगरीला कॉम्पिटिशन असणार आहे, कारण महाराष्ट्रामध्ये सर्वात जास्त ST कॅटेगरीला कॉम्पिटिशन असणार आहे. कारण SCचं जर बघितलं तर महाराष्ट्राला 0 जागा आहे, त्याच्यामुळे ते कॉम्पिटिशन आपल्या महाराष्ट्राचं नाही, बाहेरचं आहे, हे लक्षात घ्यायचं आहे. आणि ज्या विद्यार्थ्यांनी ओपनला SCला जागा नसताना ओपनमधून त्यांनी फॉर्म भरायला पाहिजे होता, परंतु त्यांनी भरला नाही, SCमधूनच भरला. आता सर्वात जास्त कॉम्पिटिशन इथं ST कॅटेगरीला बघायला भेटेल. आता सर्वात महत्त्वाचा पॉईंट म्हटलं तर बघू शकता आता 1,08,000 जे फॉर्म आलेले आहेत टोटल, त्यांनी वर माहिती दिली 1,08,000, 1,08,000, 1.8 लिहितो मी या ठिकाणी, 1,08,000 जे फॉर्म आलेले आहेत त्याच्यापैकी सर्वात जास्त फॉर्म ST कॅटेगरीचे या ठिकाणी सर्वात जास्त कॉम्पिटिशन आपल्या महाराष्ट्रामधून ST कॅटेगरीला आहे. कारण अदर ठिकाणी फक्त आता जर 12 जागांपैकी 8 जागा महाराष्ट्राला आहेत, म्हणजे 3 जागा बाहेर आहेत. सर्वात जास्त इथे कॉम्पिटिशन बघायला भेटेल तुम्हाला ST कॅटेगरीला, बघू शकता ST. आणि किती मार्क्स घ्यावे हे देखील मी पुढे सांगणार आहे. बघू शकता महाराष्ट्राला सर्वात जास्त आणि हे 1,08,000 फॉर्म आलेले आहेत, त्याच्यापैकी 85,000 ते 80,000, 85 ते 80,000 फक्त महाराष्ट्रातून सर्वात जास्त फॉर्म आलेले आहेत आणि सर्वात जास्त अर्ज आहेत ST कॅटेगरीचे. मी तुम्हाला आधीपासून सांगत आलेलो होतो, सर्वात जास्त ST कॅटेगरीचे अर्ज आहेत. आता दुसरा मुलांचा प्रश्न आहे की ही या ठिकाणी जी पेपर आहेत, माझं ग्रॅज्युएशन कंप्लीट झालेलं आहे, ॲडमिट कार्ड आलेले आहे, कोणीही किती शिक्षण झालं असेल तर ॲडमिट कार्ड येणारच होते, परंतु विद्यार्थ्यांचा एक जो प्रश्न आहे की मी फॉर्म भरला आहे, ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे, पेपर देऊ की नको, तर तुम्ही पेपर अजिबात देऊ नका. कारण RBIच्या गाईडलाईन्समध्ये, कायद्यामध्ये, रूल्समध्ये 100% पूर्णपणे अशी माहिती देण्यात आलेली आहे की ज्यांचं हा फक्त जे ऑफिस अटेंडंटचे जे पद आहे या पदासाठीच हा रूल आहे की ज्यांचं ग्रॅज्युएशन कंप्लीट आहे त्यांनी पेपर देऊ नये किंवा फॉर्म भरू नये, आधीच त्यांनी दिलेलं असतं. आणि काही विद्यार्थ्यांमध्ये आम्ही सांगणार नाही तर डॉक्युमेंट्समध्ये संपूर्ण माहिती त्यांना कळून येते, आधार कार्डवरती कळून येते. असे झाले तुम्ही काही लपवण्याचा प्रयत्न केला, तुम्हाला जॉब जरी भेटला तर संपूर्ण माहिती तुम्हाला जॉब लागले 2-3 महिने त्यांना माहीत झालं तर तुम्हाला जॉबवरून काढून टाकतात. प्लस तुम्हाला जेवढे पेमेंट दिलेले आहे ते खर्च वसूल केला जातो. संपूर्ण तुमची या ठिकाणी लाईफ देखील तिथे बर्बाद होऊ शकतो. त्यासाठी पेपर देऊ नका आणि या ठिकाणी व्हेरिफिकेशनला सुद्धा जाऊ नका. हे कॉम्पिटिशन. आता नोट्सवाल्यांसाठी सांगत आहे सर्वात बेस्ट GK notes, सर्वात महत्त्वाचा GK notes, त्याच्यानंतर रिझनिंगच्या नोट्स, त्याच्यानंतर मॅथच्या नोट्स, त्याच्यानंतर इंग्लिश ग्रामरच्या सर्व विषयांच्या नोट्स तुम्हाला आधी त्यांची किंमत होती 189, परंतु आता त्यांची किंमत आपण ठेवलेली आहे फक्त 129 रुपये, फक्त 129. या नोट्स घेण्यासाठी एक नंबर देत आहे, बघू शकता 91 39 64 31 99. आणि 4-5 दिवस बाकी आहे. GKची सर्वात बेस्ट रिव्हिजन होणार आहे, तुम्हाला आधीच सांगतो. 189च्या नोट्स तुम्हाला फक्त 129मध्ये भेटणार आहे. 91 39 64 31 99 या नंबरवरती पेमेंट करून त्याच नंबरवरती तुम्ही स्क्रीनशॉट पाठवून द्यायचा आहे. अशाच प्रकारचे अपडेट सर्वात प्रथम बघत राहण्यासाठी YBD academy या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनलाही ऑन करा. सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.